Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. सुख आणि शांती नदीच्या मध्ये वसलेल्या वैभववाडी शहराला पाण्यासाठी वणवण करावी लागते. आतापर्यंत कोट्यवधी रुपये खर्चूनही नागरिकांच्या मागचं पाणी टंचाईचं संकट सुटलेलं नाहीये. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका शहरवासियांना सहन करावा लागतोय. याच पाणी टंचाईवर कोकणसाद लाईव्हचा हा खास रिपोर्ट. कोट्यवधी खर्चून पाण्यासाठी वणवण, योग्य नियोजनाचा अभाव, वैभववाडीकरांना फटका. वाफळे वैभववाडी या दोन गावांचं शहर म्हणजे वैभववाडी. जेमतेम दोन ते अडीच हजार लोकसंख्या असलेलं हे छोटंसं शहर. दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदा मध्ये गावच्या ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीत रूपांतर झालं. नगरपंचायत झाल्यानंतर गावच्या पाण्याचा प्रश्न मिटेल असं ग्रामस्थांना वाटत होतं. मात्र गेल्या दहा वर्षात हा प्रश्न सोडवण्यात प्रशासन आणि लोकप्रतिनिधी अपयशी ठरलेत. सध्या शहरात पाणी प्रश्न गंभीर बनलाय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या दोन विहिरींपैकी एका विहिरीची पाणी पातळी खालावली आहे. सोनाळी इथं असलेली दुसरी जलस्वराज्याची विहीर पाणीसाठा मुबलक आहे, परंतु तांत्रिक अडचण असल्यामुळे शहरात पाणी पुरवठा अनियमित झालाय. नगरपंचायत हद्दीतील कोंडवाडी इथं पाण्याची मोठी टंचाई आहे. या वाडीत नगरपंचायतीची नळपाणी योजना नाही. येथील ग्रामस्थांसाठी असलेली विहीर सध्या गाळानं भरली आहे. या विहिरीतील गढूळ पाणी वापरण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे.
एक महिनो आमका हे पाणी नाही आहे. या पाण्या आम्ही सगळे आजारी पडले. पाणी नाही त्या वाडा का कोण आमची दाखल घेत नाही, नगरसेवक नाही, कोण नाही, कोण या वाड्यात येत नाही, येतच नाही इकडे.
कोण नाही, येतच नाही इकडे.
बाकी काय आमचं पाणी येतं नाही, कोण विहीर उसवीत नाही.
गेल्या वर्षी स्वतः उपसला नाही घरची लोकांनी.
मग सध्या आम्ही कुठं बोरिंग जाऊन काही ना काही आणतो, ह्या
होय,
पलीकडनं इकडनं
पिता
आता
तिकडनं आणतो, काय करणार, पाण्याशिवाय राहणार कसे?
आणता, काय करणार?
एक एक दोन दोन हांडे.
मग पाणी कोणच देत नाही आमका, नगरपंचायत पाणी देतच नाही या.
नगरपंचायती बघितच नाही इकडे.
मग
वीट पण दोन किलो
आता आम्ही उपोषण करणार आहोत.
उपोषण करून कोण विचारता?
जपात विचारतील हवे तर.
मग त्याच्या पुढचा काय ते बावडी उपोषणाला काय करणार? बावडीची परिस्थिती काय आहे ते तुम्ही बघा ना. नाही नाही, नगरपंचायत आमका व्यवस्था केलेली नाही,
नगरसेवकांनी
नगरपंचायत येतच नाही.
नगरपंचायत आमची दादच घेत नाही. पाणी याचं देते म्हणून सांगला नाही, ते काय इकडे इलेले नाही. मतदानाच्या आधी इले होते, ते पाण्याची व्यवस्था करतो म्हणून सांगला नाही. त्याच्यानंतर आमच्याकडे काही इलेले नाही ते. त्याच्यानंतर आमचं पाणी याचं आम्ही एक महिना आम्ही ल- खाना खाना पाणी आणून पितो. काय करणार? आपला हवा तर बाहेर शेतात काय करणार त्या पाणी?
तुम्हीच घेऊन घेऊन जावा आणि बघा.
आजारी पडूचा काय आहे त्या पाण्यात?
नगरपंचायतीत नेऊन द्यावं आता पाणी दाखवा.
मग ती बावडी बांधलेली बावडी ती उपसलेली बावडी नाही. त्या पाणी आम्ही खाऊन आम्ही आजारी पडला, दो- दाखल कोण दोन वर्ष घेतच नाही ते बावडीचं.
सिमेंट सगळं
पाणी येतच नाही ना,
मग
तसंच टाकलेलं आहे बावडीत.
मोटरला पाणीच येत नाही.
हा, मग
मोठ्याला पाणी काय आता पाणी घेऊ हा पाणी
चिखला सगळं.
बावडी बांधला आणि ते सिमेंट अं, काढला नाही.
काढला नाही.
आम्ही कोंडवाडचे रहिवासी आहोत. गेली दोन वर्ष ही विहिरी पूर्ण कोरडे होते. मे महिन्यात त्याचा उपसा करायला पाहिजे, त्याच्यात साठलेला गाळ काढायचा आहे. नगरपंचायतीला विनंती करूनही ते काय आतापर्यंत झालेलं नाही आणि होतही नाही आहे. आणि आता तर आम्हाला पाणी सांगोवाडी किंवा राजूपडवांच्या विहिरीचं एक पिण्यापुरतं मिळतं. गुरांना संडासला ह्या पाण्याची सगळी अतिशय गैरसोय झालेली आहे, ही दूर करण्यात यावी ही विनंती. त्यांना स आले मतदानासाठी आहे त्या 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 दिवशी आले होते, त्यावेळी त्यांना सांगितलं, बाबा ही आमची विहिरीची अशी परिस्थिती आहे, आम्हाला तुमचे पैसे नकोत, आम्हाला ती विहीर किंवा बोरिंग बाजूला मारून द्या, आम्हाला हो शक्य होईल तेवढे आम्ही करू तो म्हणून सांगितलं. आणि आतापर्यंत काय केलेलंच नाही आहे.
विहिरीतील गाळ उपसा करण्यासाठी नगरपंचायतीकडे मागणी करूनही त्याची दखल अद्याप घेण्यात आलेली नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांना पर्यायी व्यवस्था अवलंबावी लागते. गुरांसहित इतर कामांकरिता सुख नदीत खड्डा खोदण्यात आलाय. तसेच खासगी पंप चालकांकडून पाणी विकत घेतलं जात आहे.
आम्ही प्रशासनाला किंवा गेल्या वर्षी आम्ही निवेदन देऊनही प्रशासनाने लक्ष घातलं नाही, तर यावेळी प्रशासनाकडे आम्ही मागणी न केली के करण्याचा आम्ही विचार बी केला नाही, कारण त्यांना माहितीच आहे. पण नगरसेवकांना ग्रामस्थांनी त्या सांगितलं की बाबा इथे आमची अशी बा गाळ साठला आहे, त्यामुळे आपण पाणी पिऊ शकत नाही. ग्रामस्थांच्या वतीने सर्वांनी निवेदन दिलं त्या यांना नगरसेवकाला, पण त्यांनी काय इकडे लक्ष दिलं नाही. परंतु त्यामुळं आम्हाला ग्रामस्थांसाठी इथे छोटासा नदीमध्ये डुरा मारून इथलं पाणी आम्ही प्यायला नेतोय. पिण्याची पाण्याची मा माझी स्वतःची बोरवेल आहे, त्याच्यातनं आम्ही थोडं थोडं पाणी वाडीला पुरवतो. होय होय, त्या राजू पडवळचं आहे छोटे विहीर आहे, त्याच्यातनं बी थोडंसं पाणी इकडे तिकडे आपलं घेतात, म्हणजे पुरं डोक्याने न्यावं लागतं आहे पाणी. काही वेळेला आम्हाला त्या पा पाण्याची व्यवस्था विकत बी करावी लागते, कारण इथे नगरपंचायतच्या कोण कोणत्याही ह्यानी प्रशासनाने लक्ष दिलं नाही की प्रतिनिधींनी लक्ष न दिल्यामुळं इथल्या ग्रामस्थांना विकत सांगवाडीतून पाणी घ्यावं लागतं आहे. आणि नगरसेवक इथे लक्ष दे त्याचं वा ह्याचं जबाबदारी आहे नगरसेवकाची की आपल्या वार्डात कुठे समस्या आहेत, सम काय समस्या आहेत किंवा पाणी नाही, त्यांनी प्रशासनाकडे जाऊन त्यांनी आम्हाला व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. पण तो इथे म्हणतो पैशाने मी निवडून आलो आहे, म मला काय ह्या वार्डाची काय जबाबदारी घेऊ शकत नाही, असं त्याची उद्धट भाषा आहे. आणि आमदारांनी त्या अशा भा भाषावाल्यांना त्यांचा राजीनामा घेऊन घरी बसवावं त्यांना.
शहरातील परिस्थिती याहून वेगळी नाही. शहरात चार दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतो. शहरातील प्रभाग तीन, दहा, अकरा सहित उर्वरित भागात पाण्याची मोठी टंचाई झाली आहे. पाण्यासाठी दोन दोन किलोमीटरची पायपीट करावी लागते.
काय माहिती आता गेल्या वर्षी आम्ही उपोषण केलं तेव्हा त्यांनी करतो म्हणून सांगितलं होतं. काल निवडणुकीच्यासाठी भेटीला आले त्यावेळेला सर्व नगरसेवक होते, त्यांना आम्ही बोललो असं असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही काय करता? तर आम्हाला चांगलं एवढी निवडणूक पूर्ण होऊन देत, निवडणुकीचं झालं की आम्ही काहीतरी तुम्हाला मार्ग काढून देतो, तुम्ही या. पण आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही आहे, ही चूक आमची आहे. पण त्यांनी सांगितलं, आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं होतं की बाबा तुम्ही आमच्याकडे या, आम्ही काय असेल तर मार्ग काढून तुम्हाला पाण्याची व्यवस्था करतो, असं ते बोलले होते.
अ, गेल्या वर्षी देखील आपण या- याची मागणी केली होती, आत्ता देखील तीच परिस्थिती उद्भवते, मग प्रशासनाकडून का दुर्लक्ष होतंय?
तीच तीच परिस्थिती. ते आता काय माहिती त्यांचं काय नाही, त्यांच्या मनात काय ते गेलं तर ते काय बोलत नाही, काय सांगत नाही, करतो म्हणत नाही, काय कोणाचं कोणी हे नाही. गेला तर विचारलं तर एक वेळेला ती त्यांचं शिव नसतो, शिव असला तर परत त्यांचे नगरसेवक नसतात. नरसे नगरसेविकेला पण गेल्या वर्षी फोन लावला, ते कुठे ते बाहेर म्हटले आम्हाला नगरसेवक पण तिथे आलेला नाही, नगरसे अध्यक्ष पण कोण आलेला नाही. त्याच्यामुळे काय त्यांचा प्रॉब्लेम आहे तर आम्हाला निर्णय तरी द्यायला पाहिजे. गेल्या वर्षी आम्ही स्वतःहून ही विहीर उपसली होती, आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढी उपसली होती, पण त्याच्यात गाळ भरपूर असल्यामुळे आम्ही एकट्याने ते करू शकण्यासारखं नाही आहे. आमचा एकच प्रश्न होता की हे कायमस्वरूपी आम्हाला कुठेतरी मिटवायचं होतं, तर पुढल्या वर्षी तरी आमची सोय झाली होती. गेल्या वर्षी हे भाव उपसल्यामुळे आम्हाला अजूनपर्यंत पाणी पुरलं आहे थोडंफार तरी, आता गाळ तरी म्हणजे त्या त्यापर्यंत तरी आहे. असं सध्या पाण्याची व्यवस्था म्हणजे बाहेरून कुठून तरी असं जर काय मिळेल तिथून आणतो. तिथे नदीला एक हे मारला आहे, जे सी बी लावून खड्डा मारला आहे.
या भागातही पाणी विकत घेऊन पिण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. काही भागात स्थानिक नगरसेवकांनी स्वतःच्या खर्चानं पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केली आहे.
पाण्याची आता या आठ ते म्हणजे निवडणूक झाल्यापासून मला वाटतं शुक्रवारी, मागच्या शुक्रवारी एक दिवस पाणी आलं, त्यानंतर परत चार दिवसांनी पाणी सोडण्यात आलं. आणि <clears throat> नगरपंचायतीत मी स्वतः नगरसेवक असल्यामुळे चौकशी केली, मग शेवटी त्यांना स्वामी साहेब आहेत त्यांना मी तिथे म्हणजे रिक्वेस्ट करावी लागली की काही करा पण पाणी लोकांना सोडून द्या, का असे नसेल ते पाणी. मग ते सांगायला लागले की एम एस सी बीचे कारणं सांगायला, एम एस सी बीची कारणं सांगायला लागले. एम एस सी बीमुळं लाईट नव्हती तिथे आणि पाणी चार दिवस नाही आलं. हे आता त्यांचे काही ना काही रोज कारणं चालू झालेली आहेत. आणि प्रत्येक वेळी आम्ही त्यांना सांगत असतो की बाबा पाणी नसेल तर आम्हाला वैयक्तिक येऊन आपले कर्मचाऱ्यांसाठी वैयक्तिक वैयक्तिक येऊन भेटा की लोकांची काहीतरी स आपण काय सोय केली पाहिजे प्रत्येक वेळी. आणि आम्हाला म्हणजे विचार आमच्याजवळ ते कोण आलेलेच नाहीत. त्याचप्रमाणे सत्ताधारी फक्त निवडणुकीपर्यंत त्याने पाण्याचा इकडे तिकडे हाल करून काय म्हणजे निवडणुकीपुरतं पाणी त्यांनी निवडणुकीपर्यंत पाणी पोचवलं आणि नंतर आता तिकडे दूर पूर्णपणे नगरपंचायत दुर्लक्ष केलं आहे. आणि आता कोणी कर्मचारी जर विचारायला गेला तिथे नगरपंचायतीमध्ये नसतो किंवा नगराध्यक्षाला विचारायला गेला नगराध्यक्ष नसतो. त्यामुळे पाण्याची म्हणजे ठराविक जे वार्ड आहेत, गोपाळनगर असेल, गणेशनगर असेल, वार्ड क्रमांक सोळा माझा असेल किंवा कोंडवाडी आहे, इकडे तीन चार तीन चार पश्चिम बाजारपेठ असेल, त्यामध्ये खूप पाण्याची टंचाई आता भासते. तुम्ही रस्त्याने येता येताना बघत असाल की महिला वर्ग सगळा आमच्या त्या कर करकोटेवाडी म्हणून आहे तिथे पाण्याला जातात. तिथे वैभववाडी ते करकोटे म्हणजे एक किलोमीटर पाण्याची पायपीट लोक करून पाणी आणतात वैभववाडीत. वैभववाडी तीन विहिरीमध्ये पाय दोन विहिरीमध्ये पाणी संपलेलं आहे. पन्नास लाख रुपये खर्च करून आज वैभववाडीत पाणी शून्य. आतापर्यंत वैभववाडीमध्ये जवळजवळ माझ्या हिसाब आमचा म्हणजे आम्हाला कळायला लागल्यापासून पावणे दोन ते दोन कोटी रुपये पाण्यासाठी खर्च करण्यात आले. त्यातले अजून दोन कोटी एवढे खर्च करूनसुद्धा पाण्या पा लोकांना पाणी पा पाणी मिळत नाही. महत्त्वाचं म्हणजे काय आहे की जी ग्रामपंचायतीच्या विहिरी आहेत त्याच अजून चालू आहेत, ते स्रोत चालू आहेत आणि लोकसंख्या भरपूर वाढलेली असूनसुद्धा त्यांना एवढं कळत नाही की बाबा पाण्यावरती काय प्रत्येक वार्डप्रमाणे काय. तर मी त्यांना अशी विनंती केली होती की वार्ड क्रमांक सोळामध्ये तुम्ही पा पाण्याचा जी विहीर मारली विहीर मारली त्यामध्ये तुम्ही पाणी आमच्या वार्ड क्रमांक सोळाला आणि मला वाटतं सतराला तुम्ही दोन दो, दोन वार्डांना पाणी सोडू शकत होता, पण त्याने ते काम न घेता त्यांनी इथे वैभववाडीमध्ये गटाराची गटाराची कामं घेतली, संरक्षण भिंतीची कामं घेतली, कॉन्क्रीटची जेवढी कामं होती त्यांनी घेतलीत. पण माझ्या वार्डमधलं म्हणजे मी आम्ही सत्य विरोधी आहोत म्हणून आमच्या वार्डमध्ये त्यांनी कामं घेतली नाहीत आणि आमदार साहेबांनी बोलून दाखवलं की विरोधी वार्डात काम करायचं नाही, या आमदारांची वृत्ती आहे. त्यामुळे लोक जनतेने ठरवायचं आहे की जर आपल्या वार्डमध्ये का तुम्ही आमच्याकडून घरपट्टी घेता, पाणीपट्टी घेता, ला लाईट बिल घेता, मग त्यानंतर तुम्ही आम्हाला त्या सगळ्या जनतेला सुखसोयी दिल्या पाहिजेत. तरी पण त्यांनी काही म्हणजे त्याकडे सगळं दुर्लक्ष करतायत ते प्रत्येक वारंवार. त्याचप्रमाणे ता तांबेवाडीमध्ये सगळ्यात मोठा स्रोत आहे पाण्याचा की आपल्या बोरवेल आहे तिथे, त्या बोरवेलवरनं मी त्यांना सांगितलं की बाबा यात एक वार्ड क्रमांक दहा आणि नऊ आणि चौदाला पाणी त्या बोरिंगवरनं पुरणार आहे, पण ह्या लोकांनी त्याकडे त्याही त्याही लक्ष दिलं नाही आणि त्याचं काम मंजूर करून ठेवलं आहे. पण ते आता मला वाटतं पुढच्या वर्षी होईल की नाही होईल, त्यांची ठेकेदारांची भांडणं चालू आहेत, त्यामध्ये तू घ्यायचं की मी घ्यायचं, त्याच्यामुळे ते काम रखडलं आणि त्या परत परत रिटेंडर लावून ते पुढे नेलं त्यांनी.
मात्र तेही तात्पुरत्या स्वरूपाचं असल्यानं शहराचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न केव्हा सुटणार अशी विचारणा नागरिक करतायत. न चुकता पाणीपट्टी घेणारं प्रशासन पाण्याची व्यवस्था करण्यात का अपयशी ठरतं? अजून किती वर्ष पाण्यासाठी भटकंती करावी लागणार असे अनेक प्रश्न येथील सर्वसामान्य नागरिकांना भेडसावतायत. श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.